Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बाजूचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. त्याने काय होईल, माझा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत आणि महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन तुम्हाला पोहोचत राहतील तुमच्यापर्यंत. त्यामुळं बेल आयकन नक्की दाबा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी प्रभावी असे घरगुती उपाय पाहणार आहोत. तर बघा, ज्या घरामध्ये नकारात्मकता येत असते त्या घरातील लोकांची मानसिकताही नकारात्मक बनत असते. पहा, अशा व्यक्ती कोणत्याही कामाला सुरुवात न करता नकारात्मकच विचार जास्तीत जास्त करत असतात. त्यामुळे त्यांच्या पदरी नेहमी अपयशही येत असतं. पहा, म्हणून आपल्याला विचार हे नकारात्मक करायचे नाही आहेत. त्यांचा मानसिक तणावही त्यामुळे वाढत असतो व त्यांची पुरेशी धनप्राप्ती होत नाही. पुरातन परंपरेमध्ये असे काही उपाय सांगितले गेलेले आहे ज्यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि घरातील सुख समृद्धी वाढत असते. पहा, जर तुमच्या सोबतही असे काही होत असेल तर तुमच्याही घरात नकारात्मक शक्ती आहे हे तुम्ही समजावे. तुमच्या पदरी नेहमी अपयश येत असेल तर तुम्ही हे सोपे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे पहा. त्यामुळे तुमच्या सर्व नकारात्मक शक्ती हे दूर होणार आहेत, तसे तुमचे सर्व कामेही मार्गी लागणार आहेत आणि तुमच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या सर्व पूर्ण होणार आहे आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होणार आहेत. तर चला बघूया उपाय. तर पहिला उपाय आहे, तुम्हाला तुमच्या घराच्या समोर रोज सकाळी आपल्याला घराबाहेर रांगोळी अवश्य काढायची आहे. रांगोळीमुळे घरातील सकारात्मकता वाढते. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर आपण अशी सुबक अशी रांगोळी जर काढली तर घरामध्ये सकारात्मकता वाढू लागते. यामुळे देवी लक्ष्मी माता आणि इतर देवी देवता आपल्याकडे आकर्षित होत असतात. पहा, म्हणून तुम्हाला आवर्जून रोज सकाळी सडा वगैरे करून तुम्हाला रांगोळी आपल्या घराबाहेर काढायची आहे. तसेच आपल्याला दुसरा उपाय बघायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी लवकर उठा, अंघोळ करा. अंघोळ झाल्यानंतर तांब्याचा कलश पाण्याने भरा आणि त्यामध्ये तुळशीचे पाने टाका. त्यानंतर हे पवित्र पाणी घरातील मुख्य दरवाजा आणि सर्व खोल्यांमध्ये, सर्व कोपऱ्यांमध्ये शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होण्यास मदत होत असते. पहा, तिसरा उपाय म्हणजे रोज सकाळी लवकर उठल्यानंतर तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. हे करत असताना विष्णूचा कोणताही तुम्हाला जो मंत्र येत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरी चालणार आहे. पहा, चौथा उपाय आहे, आपल्या घरातील मंदिरात रोज सकाळी तुपाचा दिवा लावावा आणि कापूर जाळावा. कापूर जाळून देवी देवतांची आरती करावी. तुपाचा दिवा आणि कापराच्या धुरामुळे घरातील पवित्रता वाढते आणि वातावरण शुद्ध होण्यास मदत होते किंवा वातावरण आपल्या घरातली शुद्ध आणि प्रसन्न होते. पहा, पाचवा उपाय आहे, घराच्या चारही दिशांमध्ये तर पहा चारही कोपऱ्यांमध्ये आपल्याला मिठाच्या डब्या ठेवायच्या आहेत आणि या डब्यातील मीठ काही काळाने खराब होते किंवा ओले पडते तेव्हा त्याला साधारणतः 3 ते 6 महिन्यांनी तुम्हाला ते चेंज करायचं आहे. सहावा आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे नामस्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या गुरूंचे नामस्मरण करा, देवांचे नामस्मरण करा, तुमच्या जे आराध्य देवता असेल त्याचे नामस्मरण करा किंवा ज्याच्यावर तुमची श्रद्धा असेल त्याच्यावर त्या देवाची तुम्हाला आराधना नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे घरातील वातावरण हे अतिशय उल्हासदायी होत असते. पहा, तुमचे घरातील नकारात्मक शक्ती निघून जाण्यास पण मदत होत असते. सातवा उपाय आपल्याला करायचा आहे, घरामध्ये नामधनू चालू ठेवायचा आहे. तुम्हाला जी श्रद्धा असेल ते देवी देवतांचे नाम तुम्हाला सतत घ्यायचं आहे. पहा, त्याने पण खूप फायदा होतो. आठवा उपाय आहे, दर 7 दिवसांनी एकदा घरामध्ये मीठ आणि हळदीचे पाण्याने तुम्हाला घर, तुमची फरशी जी आहे ते पुसून घ्यायची आहे. आणि नवा उपाय तुम्हाला करायचा आहे, नेहमी कुलदेवता जी असते ना, कुलदेवीचे दर्शन तुम्हाला वर्षातून एकदा तरी तुम्हाला जायचे. पहा, हा अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. बघा, आपण असं होतं की आपली कुलदैवता असते, आपण आपल्याला जाणं खूप खूप वर्ष जाणं शक्य होत नाही, पण असं करू नका. तुम्हाला वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला हे गेलंच पाहिजे. सातवा उपाय आहे, तुम्हाला जर बाबा कुठल्याच ह्यानी फरक पडत नाही आणि खूप तुम्ही निराश झालेला आहे, त्यावेळेस पहा खूप असे मठ असतात, जसे की स्वामींचा मठ नारायणपूरला, गंगापूरला, वेधशाळा वगैरे असतात, तर तिथून पण तुम्ही सल्ला घेऊ शकता. तिथे पण खूप छान असे मार्गदर्शन मठामध्ये केले जाते आणि त्याप्रमाणे पण तुम्ही सेवा करू शकता. पहा, 11वा उपाय आपल्याला असा करायचा आहे, तुरटीचा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. तुरटीने सुद्धा घर हे स्वच्छ होण्यास मदत होते.
12वा उपाय आहे, नेहमी दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दीर्घ श्वास घेण्याची आपल्याला सवय लावायची आहे. त्यामुळे काय होतो, ताण कमी होतो आणि प्राणवायू, मन आणखी प्रसन्न वाटते पहा. म्हणून तुम्हाला श्वास हा घेताना एकदम लॉंग श्वास घेण्याचा, दीर्घ श्वास घेण्याची सवय लावायची आहे. त्यालाच श्वास ध्यान असे म्हणतात. पुढचा 13वा उपाय आहे, धूप, ऊद तसेच कापूर यानेही, या वस्तूंनीही ऊर्जा संतुलित होण्यास मदत होते. अग्निहोम या प्रकारचे सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. पहा, पुढचा तुरटीचा उपाय आहे 14वा. तुरटीने घर आणि परस, टॉयलेट भागात ठेवलं तर नकारात्मकता कमी करता येते आणि फक्त काही दिवसांनी ती बदलत राहणे गरजेचे आहे. 15वा उपाय आहे, घरात शांत व आनंदी वातावरण ठेवायचं आहे. पहा, सकाळी उठून आंघोळ करून घरातील देवतांची आपल्याला मनोभावी पूजा करायची आहे, आरती करावी आणि घरात जेवणापूर्वी vastu पुरुषाला नैवेद्य हे दाखवायला कधीही विसरायचे नाही. घरातील अनावश्यक साहित्य जे आहे गरिबांना वाटून टाकावे, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. घरात स्वच्छता व टापटीप ठेवावी. शक्यतो देवांची जागा ही ईशान्य दिशेला ठेवावी. 16वा नियम आहे, जर आपलं घर किंवा तुमचं घर जर लहान असेल तर थोडं व्यवस्थित आपल्याला नियोजन करून साधनसामग्री जे मांडणी जी आहे ती आपल्याला व्यवस्थित करायची आहे आणि घरामध्ये प्रकाश आणि हवा खेळती राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पहा, नंतर 17वी गोष्ट आहे ती म्हणजे धर्माचारानुसार रोज सकाळ आणि संध्याकाळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा अर्चना नियम करायचे आहे. त्यामुळे मनातील नकारात्मक विचार हे कमी होतात आणि सकारात्मक विचारांना चालना मिळते. पहा, तसंच 18वा नियम आहे, घरात वाद संवाद करत असताना नम्र बोलणे आणि संयम असावा, त्यामुळे चिडचिड होत नाही आणि कोणाकडून जरी अनावधानाने तुमच्या वरच्या पट्टीत जर आपण अपशब्द उच्चारले गेले असल्यास त्या शब्दांची उगाचच री ओढून वादविवाद लांबत बसू नये. समजून नेमकं असं का झाले याची कारणे मीमांसा करावी. त्यामुळे काय होते की वादविवाद तिथेच खुंटतात.
तर पहा, 19वा जो नियम आहे तो म्हणजे आपल्या घरातील जे वयोवृद्ध असतील त्यांचे अनुभव बरीच कामे सहज पार पाडू शकतात. त्यामुळे त्यांचे अनुभव हे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यांना उगाच तुमच्या वेळेस जमाना वेगळा आहे असे काही बोलू नका, त्यांना झटकारून टाकू नका. कोणतीही गोष्टीची किंमत ती आपल्यापासून जेव्हा दूर जाते त्यावेळेस आपल्याला कळते. त्यामुळे तोपर्यंत त्यांचे महत्त्व जाणून त्यांचा फायदा करून घ्यायचा आहे. पहा, आपल्याला 20वा आपला उपाय नियम आहे तो म्हणजे नेहमी आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मेणबत्ती पेटवून ठेवायची आहे आपल्याला. जर तुम्ही आपल्या दरवाजाच्या समोर दिवा लावला असाल तर लक्षात घ्या की तो उजेड बाहेरच्या दिशेने असावा. पुढचा उपाय आपला आहे तो म्हणजे ताण तणाव चिंता दूर करण्यासाठी जेव्हा आपण काम करत असाल तेव्हा आपला चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावा. 22वा आपला उपाय आहे आपल्या घराच्या ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर पहा तुमचं बाथरूम या दिशेला असेल तर आरोग्य आणि धनसंपत्तीवर याचा अशुभ परिणाम होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. 23वी गोष्ट, तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर किंवा प्रवेशद्वारासमोर आरसा लावू नये, कारण तो अपशकुन असतो. असे काही नियम होते. पहा, हे नियमांचे तुम्हाला पालन करायचे आहेत आणि तुमची सकारात्मक शक्ती तुम्हाला वाढवायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. तसेच आरोग्याच्या सर्व तुमच्या समस्या ज्या आहेत ते दूर होण्यास मदत होणार आहे. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या अर्पण करते आणि नंतर भेटूया अशाच एक छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.